आपण सध्या ज्या गावाची ओळख अद्रक बियाणाचं गाव म्हणून केली जाते त्या तांबेवाडी या गावामध्ये आहोत. अद्रकीचं बियाणं म्हणून हे गाव का पुढं आलं, तर त्यांची उत्पादन पद्धती जी आहे ती इतर शेतकऱ्यापेक्षा वेगळी आहे. त्यामुळे इथं कंदकूज आहे ते येत नाही किंवा फार कमी प्रमाणात येते. ही उत्पादन पद्धती कशी आहे त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्या शेजारी जे शेतकरी आहेत या शेतकऱ्याचं या अद्रकीची उत्पादन पद्धती विकसित करण्यामध्ये फार मोठं योगदान आहे. बाबा तांबे यांना त्यांचं कार्य पाहून फार मोठा एक पुरस्कार भेटलेला आहे. हा जो पुरस्कार आहे ही आपली दिल्लीची जी केंद्र सरकारची संस्था आहे ICAR, त्या ICARचं National Bureau of Agriculture Insect Resources यांनी जिंजरमध्ये चांगल्या मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस, जैविकाचा वापर करणे, केमिकलची त्याला जे जोड देणे, यामध्ये जे त्यांनी कामगिरी केलेली आहे, त्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर करून इतर शेतकऱ्यांनासुद्धा जिंजरची म्हणजे अद्रकची माहिती दिलेली आहे. त्याबद्दल 19 ऑक्टोबर 2024 रोजी बेंगलोर येथे त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे, बेस्ट फार्मर अवॉर्ड 2024. जे रासायनिकला जैविकची त्यांनी जोड दिलेली आहे, ती कशी दिलेली आहे आणि अद्रकचं उत्पादन कसं घ्यायचं याची माहिती आपण आज घेणार आहोत.
आमच्या गावामध्ये एकूणच यावर्षी 450 ते 400 एकरवरती अद्रक आहे.
तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सल्ला पण देत आहे.
हो हो.
कोणतं काम करताय तुम्ही?
शेतकऱ्यांना आपण जीवाणूबद्दल माहिती असेल, फर्टिगेशन कसं कसं करायचं, माती कशी लावायची, पाणी देण्याची पद्धत असेल, कंपोस्ट असेल, बेसल कशी वापरायची, फर्टिगेशन कसं करायचं, असे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो.
हे बाबा तांबे जे आहेत ते अद्रकीच्या बाबतीत फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला मार्गदर्शन करतात असं नाही, कारण त्याचा फेसबुकवर एक अद्रकचा कट्टा आहे, म्हणजे फेसबुक पेज आहे, तसेच व्हॉट्सअपचे ग्रुप पण आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते अनेक शेतकऱ्यांना या अद्रक लागवडीविषयी माहिती देत असतात. अद्रक आपल्याला घ्यायची आहे तर अद्रकीसाठी जमीन कशी पाहिजे?
हो. जमीन अद्रकसाठी पाणी निचरा होणारी लाल तांबडी बरडी एक पोयटा पोयटा जमीन पाहिजे.
थोडक्यामध्ये ज्या जमिनीमध्ये पाण्याचा उत्तम निचरा होतो ती जमीन अद्रकसाठी निवडली पाहिजे. आणि अद्रकीचं पीक हे जमिनीमध्ये येतं, त्यामुळे थोडी भुसभुशीत असलेली जमीन त्याला लागते आणि पाणी साठून राहणारी अजिबात त्या पिकाला जमीन चालत नाही. पाणी साठून राहिलं की कंदकूज तिथे येतोच. तुमच्या भागामध्ये किती फुटावर ही अद्रक घेतली जाते? हां, कसे
4.5 4.5चे बेड असतात. आडवं हे अंतर 12 ते 14 इंच असतं आणि हे असं 6 इंच असतं.
नाही, आता हे तुमचा गादी वाफा आहे.
हो
एका गादी वाफेवर तुमच्या दोन ओळी येतात आणि दोन लॅटरल आहे ठेवायच्या.
हो हो.
दोन लॅटरलमधलं अंतर तुमचं 4.5 फुटाचं आहे.
4.5.
मेन खर्चिक बाब आहे ती ती बियाणाची आहे आणि बियाणं निवड हे त्यामुळं काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं, कारण बियाणामधून सुद्धा कंदकूज रोग पुढं तुमच्या पिकावर येत असतो. तर ही बियाण्याची जी निवड आहे ते कशी करायची, एका एकरला किती बियाणं लागतं ते सांगा.
तुम्हाला शाश्वत उत्पन्न जर घ्यायचं असेल तर याच्यामध्ये बियाणं निवड करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जरी बीज जर शुद्ध नसेल तर तुम्ही नंतर कितीही खर्च केला, किती जरी शाश्वत उत्पन्न घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला शाश्वत उत्पन्न भेटत नाही. आणि आपली बियाण्यामध्ये काय फसवणूकसुद्धा होऊ शकते. त्यामुळं काय केलं पाहिजे, आता नोव्हेंबरमध्ये आता हे सगळे आपल्या जे पिकं आहेत 6-6 महिन्याचे अद्रक झालेले आहे, तर ज्या शेतकऱ्यांना ते बियाणं घ्यायचं आहे त्यांनी लाईव्ह येऊन ते प्लॉट बघणं गरजेचं आहे. कंदकुज आहे का, मुळकुज आहे का, त्याला निमेटोड आहे का, असं एक ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
तुमच्या गावामधून गेल्या वर्षी अद्रकचं बियाणं भरपूर गेलेलं आहे.
हो, मागच्या वर्षी जवळपास 45 कोटी रुपयाचं बियाणं आमच्या तांबेवाडी इथून गेलं होतं आणि यावर्षी पण आता सध्या बुकिंग चालू आहे शेतकऱ्यांची.
किती गेलं असेल? बेडमध्ये तुम्हाला काय बेसल डोस वगैरे काय काय टाकावं लागत असणार, शेणखत वगैरे, ते सांगा.
हो, तर आपण एकरी 5 ट्रॉली कुजलेलं शेणखत टाकायचं आहे आणि 5 टन मळी. आणि जर तुम्हाला जर मळी नाही भेटली तर आपण तिथं 2 टन कोंबडी खत सुद्धा त्याच्या शेणखताला कॉम्बिनेशन करू शकतो.
तुम्ही शेणखताचं आणि मळीचं सांगितलं, परंतु तुम्ही त्याच्यावर काहीतरी विशिष्ट प्रक्रिया करता आणि कधीही खरेदी करता, त्याची बेड लावता, ते सांगा.
हो, आता आम्ही डिसेंबरमध्ये ते शेणखत खरेदी करतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये डिकम्पोजरचा वापर करतो.
नाही, डिकम्पोजर काय बुरशी आहेत का ह्या?
हा, बुरशी आहे, बुरशा.
हां
कारण ते काय करतात, शेणखतातलं हानिकारक ज्या बुरशी आहे त्याला ते मारण्याचं काम करतात आणि कुजवण्याचं काम करतात.
हां, बरं. आणि लवकर
एका दिवसामध्ये ते कुजवण्याचं काम करतात.
म्हणजे किती दिवसाचा डेपो लावता हा?
एक दिवसाचा डेपो लावतो आम्ही त्याच्यामध्ये.
हां
अगोदर आम्ही शेणखत नुसतं कुजून घेतो.
हां
शेणखत कुजल्याच्या नंतर मग मळी घेतलेली असते, त्याच्यानंतर मग ते आपण एका ठिकाणी त्याला मिक्स करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण ते शेतामध्ये नेतो.
हां हां. पण मळी डायरेक्ट वापरत नाही तर तुम्ही मग कशी वापरतात तीच?
नाही, डायरेक्ट नाही वापरत आम्ही मळी. अगोदर घेतल्याच्या नंतर काय होतं, एक महिना ती जरी पडली ना, त्याची पूर्ण जे गरम त्याच्यामध्ये जे हीट असतं तर ते गरम पूर्ण हीट ते निघून जातं.
हां, म्हणजे तुम्ही एक महिना आधी आणून ठेवता, त्याचा डेपो लावता, त्यातली गरमी घालवता, असंच ना?
हो हो हो, मिक्स करून
हां, आणि त्यानंतर ते दोन्ही मिक्स करता. हां, पण आता बेड करताना ह्याचा कसा वापर करता?
नांगरणी वगैरे आपलं मार्चमध्येच केलेली जाते.
हं,
त्याच्यानंतर मग रोटावेटर करून, रोटावेटर झाल्याच्या नंतर परत त्याला 2 महिने जमीन चांगली तापली पाहिजे यासाठी आडव्या उभ्या आपल्या पाळ्या चालू असतात 15 दिवसाला, महिन्याला.
हं, हं.
म्हणजे 20 मेचा हा अद्रक लागवडीचा आमचा कालावधी असतो.
बरं.
त्यासाठी आम्ही 15 मेला आमची बेडची तयारी चालू होते.
हं, हं,
बेडची तयारी झाल्याच्या नंतर तिथं आपण 5 ट्रॉली शेणखत, 5 टन मळी हे कॉम्बिनेशन प्रॉपर बेडवरती टाकण्याचं काम सगळे आम्ही शेतकरी करतो.
हं, हं,
कंपोस्ट टाकून झाल्याच्या नंतर मग बेसल द्यायचा असतो. DAP 2 bag, polysulphate 2 bag, बोरेकॉल ginger 10 kilo आणि निमपेन 4 बॅग, म्हणजे 1 क्विंटल हे मिक्स करून पूर्ण आपण जो आपण कंपोस्ट टाकलेलं आहे सगळं बेडवरती, त्या कंपोस्टवरती आपण हे बेसलसुद्धा टाकून घेतो.
हं, हं,
त्याच्यानंतर कंपोस्ट टाकल्याच्या नंतर, बेसल टाकल्याच्या नंतर परत रोटावेटरच्या साह्याने परत त्याचं सपाटीकरण करून घेतो.
हं.
म्हणजे त्या बेड आपण ते फ्लॅट बनवतो. कंपोस्ट टाकल्याच्या नंतर डबल लॅटरचा आम्ही म्हणजे अवलंब करतो घेतो.
एक जमत नाही का एकावर?
सिंगलनं काय होतं, जेव्हा आपण लागवड करतो ना तर पाणी जे स्प्रेड व्हायला पाहिजे त्या याच्यापर्यंत, ते आपले जे जे लावलेले जे जे कंद आहे तिथपर्यंत पाणी जात नाही, पाणी पूर्ण खाली लीच आउट जास्त होतं आणि मग प्रॉपर पाणी नाही भेटल्यामुळं काय होतं माहिती, जर्मिनेशन मागं पुढं होतं.
हां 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 हां
आणि डबल लॅटर सिस्टमचा काय फायदा आहे की जिथं समजा आता आपण प्रॉपर लागवड केलेली आहे तर तिथं डायरेक्टली हे लॅटर टाकले जातं.
हां हां हां.
त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपलं जर्मिनेशन समान सारखं 18 दिवसामध्ये आपल्याला जर्मिनेशन फास्ट भेट आणि पाणीसुद्धा आपल्याला बचत होते, 50% पाणी तरी बचत होते.
दोन दोन लॅटर टाकल्यामुळं बेड चांगला ओला होतो, त्यामुळे जर्मिनेशन चांगलं होतं आणि भविष्यामध्ये त्याला पाणी पण चांगलं मिळतं.
हो हो, पाणी पण चांगलं भेटतं आणि वापसा कंडिशन पाणी देता येतं पिकाला, जेव्हा पाहिजे तेवढं 1 तास देऊ शकतो आपण.
हां, बरं बरं. नाही, पण पाणी बचत होतं म्हणजे कसं होतं, दोन दोन म्हणलं तर जास्त वापर.
काय होतं, आता समजा आपल्याला हे पूर्ण बेड ओला करायचं आहे पूर्ण, तर काय होतं, इथे जर सिंगल लॅटर जरी इथं जरी असेल तर इथून जवळपास याला 4 तास पाणी लागतं इथपर्यंत यायला.
हां हां हां
आणि जर आपलं जर डबल लॅटर जरी असेल तर काय होतं माहिती आहे का, 2 तासामध्येच काय होतं पूर्ण बेड हे होतो आणि वापसा कंडिशन पाणी आपलं देता येतं आणि आपलं जे न्यूट्रिशन आपण टाकलेलं आहे जमिनीमध्ये ते लीच आउट होण्याचे प्रॉब्लेम येत नाही.
हां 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 बरं बरं. हां, आता याला बेणं किती लागतंय, किती अंतरावर लावताय ते, किती खोलीवर लावताय आणि त्याला काही सीड ट्रीटमेंट करता का?
हो, बियाणं 10 ते 12 क्विंटल बियाणं लावतो आम्ही. त्याच्यामध्ये आपण 40 ते 50 ग्रॅमचं म्हणजे खाण ठेवलं पाहिजे.
हां
बाबा आता बियाण्याचे भाव लय खूप जास्त आहे, मग आता आपण 8 क्विंटलच बियाणं घेऊ, त्याला बारीक बारीक त्याचे तुकडे करू समजा 20 ते 25 ग्रॅमचे.
हां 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 हां
त्याने काय होतं, सिंगल स्टंपिंग त्याचं जर्मिनेशन होतं, त्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये नंतर आपल्याला कमी येतं.
हां कमी येते उत्पादन.
ते आपण 40-50 ग्रॅमचं जरी खाण जरी लावलं तर आपल्याला डबल स्टंपिंगचं जर्मिनेशन भेटतं.
हां हां हां
त्यामुळं काय होतं, कमी कालावधीमध्ये आपल्याला फुटवे संख्या जास्त भेटते.
म्हणजे डोळे जास्त असतात त्याच्यावर.
त्यामुळं
हं,
आपण 10 ते 12 क्विंटल बियाणं लावलं पाहिजे.
हं. बरं बरं. आणि त्या दोन तुकड्यामध्ये त्या आल्याच्या किती अंतर ठेवता आणि किती खोलीवर लावायचं ते?
14 बाय 6 इंचावरती आम्ही लागवड करतो.
बरं.
14 इंच आडवी असते आणि उभा 6 इंच असते आणि 4 इंच ते खोलीवरती लावायचं आहे आपल्याला.
हां, 6 इंच. बरं.
4 इंच त्याच्यावरती माती पाहिजे.
ही अद्रक जे पीक आहे की आपण वारंवार त्याला माती लावावं लागते, पण सुरुवातीला बेडची उंची किती असावी, नंतर पुन्हा हळूहळू तुम्हाला ते बेड वाढावा लागतो वर.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर. अगोदर बेड पाडून घेतोच, पण त्याच्यानंतर कंपोस्ट टाकल्याच्या नंतर, बेसल टाकल्याच्या नंतर त्याचं पूर्ण आम्ही काय करतो माहिती का, सपाटीकरण करून घेतो त्याचं पूर्ण बेडच्या साह्याने.
हं, हं. सपाट सपाट करता.
हा, त्याच्यानंतर लागवड करतो आणि त्याला फक्त 4 इंच माती आम्ही ते हाताच्या साह्याने लावून घेतो.
हां हां. हं. हाताने म्हणजे फावड्याने?
हा हो,
फावड्याने म्हणजे किती मोठं माती येते तुमची साधारणतः?
4 इंच माती लावून घेतो.
10 सेंटीमीटर माती लावता फक्त, म्हणजे एवढंच एवढं.
त्याच्यानंतर मग 45 दिवस भर वगैरे आहे, काही विषय राहत नाही.
बरं बरं, ते आपण भरवर येऊ नंतर. जी बियाणे प्रक्रिया आहे ती काय करताय?
बियाण्याला आपण PCT 40 चांगला वापर करतोय 3 वर्षापासून.
हं?
कारण आपण काय होतं, लागवड झाल्याच्या नंतर लगेच जमिनीमध्ये आपण कुठले जीवाणू देत नाही, आपल्याकडे तेवढं पाणी राहत नाही, तेव्हा तिथे ते क्लायमेट राहत नाही.
हां हं. हं.
त्यासाठी आपण GSP कंपनीचं ते PCT protein वापरतो 3 वर्षापासून.
नाही नाही, काय काय आहे त्यामध्ये
त्याच्यामध्ये झायरम आणि अमिस्टर टॉपी.
प्रमाण किती काय वगैरे ते सांगा ना.
10 क्विंटल बियाण्याला 250 ml
ते कशामध्ये करता काय ते?
ते टप सायन करतो आपण.
टपच्या अद्रक लागवडीचा सर्वात उत्तम कालावधी कोणता आहे आणि जर त्याला उशीर झाला तर काय होतं?
15 मे ते 7 जूनपर्यंत उत्तम कालावधी आहे. त्याच्यानंतर जर उशीर झाला तर मग आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात उत्पन्न भेटत नाही.
हां, नाही जर्मिनेशनचं काय हे येतात ना जर्मिनेशन कधी?
जर्मिनेशनला पण प्रॉब्लेम येतात, 40-40 45-45 दिवस लागले यावर्षी पण शेतकऱ्यांना भरपूर. आणि ज्या शेतकऱ्यांनी 15 ते जे 7 जूनपर्यंत केलं होतं त्यांना ते 18 ते 25 दिवसामध्ये चांगलं जर्मिनेशन भेटलं.
हां हं. साधारणतः 15 मेला बऱ्याच ठिकाणी 15 मेच्या पुढे लागवड अद्रकीची करतात. त्याचं कारण असं आहे की त्या काळामध्ये उष्णता थोडी कमी व्हायला लागलेली असते, पावसाळा जवळ यायला लागलेला असतो, त्या उष्णतेमुळं याचं जर्मिनेशन फास्ट होतं. आणि ते जर तुम्ही पाऊस लागल्यानंतर जर तुम्ही लागवड केली तर जर्मिनेशनला जास्त कालावधी लागतो. तर साधारणतः तुम्ही मेमध्ये 15 मेमध्ये लागवड केली, त्याला उगवण यायला किती दिवस लागतात आणि पाऊस सुरू झाल्यावर लागवड केली किती दिवस लागतात?
बरं, 15 मे ते 25 मेच्या दरम्यान जर लागवड केली आपण तर आपल्याला 18 ते 25 दिवसामध्ये जर्मिनेशन होते. आणि 7 जून ते जरी समजा 15 जूनपर्यंत जरी आपण लागवड केली, ज्यांच्याकडे पाणी उशिरा झालं समजा, ते काही समजा शेतकऱ्यांचं पूर्ण याच्यावरती असतं, पूर्ण निसर्गावरती असतं. आता आमच्याकडे ते लागवड लवकर होण्याचे कारण आमच्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे 2-2 शेततळे आहे, तो आमचा प्लस पॉईंट त्याच्यामध्ये.
शेततळे आहेत. बरं.
आणि त्याच्यामुळे त्यामुळे आम्हाला उत्पन्नावर हे चांगला
त्यांना किती होते पावसाळ्यात जर लावली तर?
जन्मिशन का त्यांना जवळपास 35 ते 40 दिवस लागतात.
40 दिवस लागतात, म्हणजे डबलचाच फरक पडतोय.
हो हो, डबल.
आता बऱ्याच जणांकडे शेततळे आहे, विहिरीला पाणी आहे, त्यांना 15 मेला लागवड करणं शक्य आहे. पण ज्यांच्याकडे विहिरीला पाणी नाही, शेततळं नाही, त्यांना पावसाळ्यामध्ये लागवड केल्याशिवाय पर्याय नसतो.
लागवड करत असताना आपण लॅटरल टाकलाय समजा 2, बरोबर. ज्या शेतकऱ्यांना 15 मे ते 25 मेला लागवड करायची आहे त्यांना महत्त्वाचं काय आहे की पूर्ण तुमचं जमिनीतील उष्णता निघेपर्यंत पाणी खूप देणं महत्त्वाचं आहे.
हां, तर किती तास ड्रीप चालवलं पाहिजे ती सांगा.
जवळपास 24 तास पाणी द्यायला पाहिजे.
24 तास
हो, जमिनीतील काय होतं पूर्ण उष्णता निघून जाते.
निघून जाते.
त्याच्यानंतर वापसा कंडिशन झाल्याच्या नंतर ती लागवड करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर परत मग 2 तास त्याला पाणी द्यायचं.
हां
एक दिवस गॅप देऊन तुम्ही देऊ शकता. आपली जसं जमिनीची कॅपॅसिटी पाणी घेण्याची आहे त्या पद्धतीने आपण करू शकतो.
हां हां. दुसरी गोष्ट आहे की माती लावणे, कारण हे जे जे कंद आहेत ते वर वाढतात, खाली नाहीत वाढत.
हो हो, बरोबर बरोबर.
तुम्ही जो गड्डा लावलेला आहे त्याच्यावर हळूहळू वाढतात ते.
हो हो हो
हां, तर मग त्याला त्यासाठी तुम्हाला ती उघडी पडू नये म्हणून तुम्हाला माती लावावी लागते, त्याशिवाय उत्पादन पण वाढत नाही.
हो.
ही माती लावण्याची पद्धत काय आणि कधी लावायची?
लागवड झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच 4 इंच माती लावून घ्यायची आहे. मग जर्मिनेशन झाल्याच्या नंतर आपण 45 दिवसाच्या नंतर एक बाळ भर दिली पाहिजे. त्याच्यानंतर 90 दिवसाला परत एक भर दिली पाहिजे. असे 15 ते 20 दिवसाच्या अंतराने आपण देऊ शकतो भरी.
पण किती देता प्रत्येक वेळेस?
2-2 इंच भर देत चाललं पाहिजे.
2-2 इंच.
हा, 2-2 इंच एकदाच लावून काही उपयोग होत नाही.
म्हणजे शेवटचा बेड तुमचा किती उंचाचा होत असेल शेवटी समजा?
जवळपास 1 फुटापर्यंत होतो. आता आमच्याकडे पहिला 20-25 दिवसाला द्यायचो, पण आम्ही नंतर प्रयोग करत चाललो तर मग आम्हाला भरीचं महत्व जास्त नंतर लक्ष द्यायला लागलं.
हां हां हां
तर आता आम्ही 15-15 दिवसाच्या अंतराने देतो, कारण आमचं काय होतं तणाचं नियंत्रण होतं, जमीन वापस कंडिशन व्हायला मदत होते, हवा बी चांगली खेळती राहते, एक पाळी चांगली बसते समजा.
हां. बर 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 बर.
त्यामुळं आम्ही आता 15-15 दिवसाला ते पॉवर वीडरची सायनच देतो. आता पॉवर वीडर देतो सगळं.
भर कशाने देता म्हणले? पॉवर विडरने.
हो, सगळ्यांकडे.
पूर्ण सगळ्याकडे पॉवर विडर आहेत. मग ते पॉवर विडरनी माती उडते त्या बेडवर. आणि पाणी साधारणतः तुम्ही कधी देता?
हो.
पाण्याची तुमची सायकल कशी असते ठिबकची?
पाण्याची सायकल आता लागवड झाल्याच्या नंतर जोपर्यंत पाणी पडत नाही, आता लागवडीला आपण समजा 24 तास पाणी दिलं, वापसा कंडिशन झाली, लागवड झाली, सगळी उष्णता गेली, सगळं झालं, बरोबर. त्याच्यानंतर लागवड झाल्याच्या नंतर आपण आपल्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी बघून पाणी द्यायला पाहिजे. ते आता आमच्या इथं गेवराई जवळपास आम्हाला एक दिवस आड 2 तास पाणी लागतं लागवड झाल्याच्या नंतर, आणि जोपर्यंत वरचा पाणी पडत नाही तोपर्यंत आम्ही 2 तास पाणी देतो.
दोन. बर बर बर.
तर शेणखताशिवाय अद्रक येत नाही.
आणि काही शेतकरी मग रोजचं पण 1 तास देतात. नाही.
बरेचसे शेतकरी काय करतात की आता केमिकल फर्टिलायझरचा जास्त मारा करतात किंवा सड येऊ नये म्हणून, कंदकूज येऊ नये म्हणून बरेचसे केमिकल सोडतात जमिनीमध्ये, त्यामुळे खर्च पण वाढतो जास्त.
हो, बरोबर.
आणि फक्त केमिकलच भर दिल्यामुळं काय होतं की भविष्यामध्ये नंतर नंतर काय होतं की किती तुम्ही जरी केमिकल सोडले तरी तुमच्या आलेली कंदकूज आहे ते काय जात नाही.
बरोबर बरोबर
तर यामध्ये तुम्ही आता एक अनेक वर्षाच्या प्रयोगानंतर तुम्ही या केमिकलला जैविकची पण जोड दिलेली आहे.
बरोबर.
तर आपल्याला ही कशी जोड दिलेली आहे ती मला जरा थोडं सविस्तर सांगा.
लागवड झाल्याच्या नंतर आपण 10 दिवसानंतर बॅक्टेरिया चालू करतो जमिनीमध्ये देण्यास, उपयुक्त बॅक्टेरिया आणि उपयुक्त बुरश्या.
बॅक्टेरिया म्हणजे कोणत्या?
त्याच्यामध्ये आपण जमिनीतील तुमचं जे न्यूट्रिशन आपण दिलेलं आहे, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, हे उचलून घेण्यासाठी आपण त्याला NPKचं कन्सोर्शिया वापरतो.
बर.
एकरी आपण 2 लिटर देऊ शकतो, 5 लिटर देऊ शकतो, काही अडचण नाही.
हां.
त्याचं कॉम्बिनेशनला आपण दिलं पाहिजे ट्रायको.
बर. हां, ट्रायको त्याच्याबरोबरच मिक्स करून का?
हो, त्याच्याबरोबर द्यायचं आहे ते. हां, ते कॉम्बिनेशन खूप महत्त्वाची आहे.
हां,
NPK consortia 2 litre आणि ट्रायको 200 ते 400 ग्रॅम.
ट्रायकोडर्मा.
हा, डिक्स्ट्रोज बेसमध्ये पाहिजे.
हां.
NPKचं कन्सोर्शियाचं महत्त्व सांगायचं झालं काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण बेसल भरपूर टाकतो, त्याच्यानंतर कंपोस्ट भरपूर भरपूर टाकतो आणि मग आपल्याला उत्पादन पाहिजे तसं भेटत नाही. त्याचं कारण काय होतं, आपलं सगळं न्यूट्रिशन काय होतं 50%च पिकाला लागू होतं आणि 50% आपलं म्हणजे फिक्सिंग स्वरूपामध्ये ते जमिनीमध्ये पडून राहतं. त्यासाठी ते प्रति महिन्याला NPKचं कन्सोर्शिया दिलं पाहिजे. आता आपण लागवड झाल्याच्या नंतर 10 दिवसाच्या नंतर ते नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश विरघळणारे जीवाणू, NPKचं कन्सोर्शिया आणि ट्रायको आपल्या जमिनीतील हानिकारक बुरश्या, म्हणजे बुरश्यावरती उपजीविका करणारे त्याला बुरश्या म्हणतात.
कमी होण्यासाठी. हां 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 हां.
त्याचं कॉम्बिनेशन आपण ते जमिनीमध्ये देतो. दुसऱ्या पाण्याला आपण दिलं पाहिजे. पांढरी मुळीची वाढ होण्यासाठी मायक्रोरायझाचा वापर करतो. त्याच्यानंतर आपण ते 2 दिवसानंतर मायक्रोरायझा आणि सीवीड आपण हे कॉम्बिनेशन सुद्धा दिलं पाहिजे.
किती प्रमाण, किती प्रमाण किती?
मायक्रोरायझा 200 ग्रॅम आणि सीवीड 1 किलो किंवा 1 लिटर.
कसं द्यायचं, कशातून?
आणि आपलं ते ड्रिपनंच द्यायचं आहे सगळं, पूर्ण ड्रिपनंच द्यायचं आहे.
हां, सगळं ड्रिपने द्यायचं आहे. हां, किती दिवसांनी?
आणि आपण जेव्हा पाणी देणार आहे समजा 2 दिवसानंतर परत, आता आपल्या सोयीनुसार समजा आपण एक दिवस गॅप देऊनही देऊ शकतो किंवा आपल्याला पाणी द्यायचं तेव्हा आपण देऊ शकतो, कारण आपल्याला फर्टिगेशन चालू करायला खूप वेळ असतो नंतर, तोपर्यंत आपण ते हळूहळू द्यायचं आहे.
हां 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 हां. बरं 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 बरं. हां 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 हां.
ते सगळ्या बॅक्टेरिया, हुमणी, वाळवी, उदई, हे निमॅटोड हे लागू नये म्हणून आपण व्हर्टिसिलियम, बिवेरिया, मेट्रायझम आणि पॅसोलोमायसिस याचे कॉम्बिनेशन दिले पाहिजे.
निमेटोड.
500-500 ग्रॅम आपण ते देतो.
500-500.
हो, आणि लिटरमध्ये असेल तर आपण 2 लिटरमध्ये सुद्धा ते दिलं पाहिजे, जेणेकरून काय होतं आपल्या सगळ्या पिकाचं एकूणच कीड नियंत्रण होण्यास आपल्याला मदत होते.
बर बर. हां. कीड, रोग आणि कीड हे किती दिवसात आटपायचं हे तुमचं?
हो हो, हे आपलं 25 दिवसाच्या आतमध्ये आटपून घ्यायचं आहे पूर्ण.
15-25 दिवसानंतर.
हा, लागवड झाल्याच्या नंतर 25 दिवसाच्या आतमध्ये आटपून घ्यायचं पूर्ण.
बरं. शेतकरी बंधूंनी आता ह्यांनी जी जैविक सांगितलेले आहेत मार्केटमध्ये ते वेगवेगळ्या कंपनीचे उपलब्ध आहेत.
बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम आहे बाबा की बाबा हे जीवाणू आणि केमिकल, जीवाणू केमिकलचं हे बाबा हे व्यवस्थापन कसं करायचं, याने की बाबा आपण जीवाणू दिल्यानंतर एखादं समजा आपण फर्टिगेशन केलं की जीवाणू मारतात बाबा, की एखादं बुरशीनाशक सोडल्याच्या नंतर जीवाणू मारतात, त्यासाठी कसं माहिती आहे, त्यासाठी प्रॅक्टिस पाहिजे.
हं, हं,
आता आमची जी प्रॅक्टिस आहे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतोय. काय होतं आता आपण सुरुवातीला ट्रायको दिलं, त्याच्यानंतर आपण NPK कॉन्सोर्शियम दिलं, हा विषय झाला.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर परत आपल्याला काय द्यायचं आहे, बॅसिलस आणि सुडो हे पण आपल्याला त्या ठिकाणी परत द्यायचं आहे.
हं,
आता आपण हे 2-2 दिवसाच्या अंतरानं हे 25 दिवसाच्या आतमध्ये संपवून घ्यायचे.
हं, हं, हं,
आपण पॅसिलोमायसिनबद्दल सांगितलं, व्हर्टिसिलियम सांगितलं, ब्युरिया सांगितलं, मेट्रायम सांगितलं, हे सगळं झालंय.
हं, हं.
पण याचं काय सर माहिती आहे का, याच्या या सायकल चालू ठेवले पाहिजे की बाबा आता आपण सुरुवातीला लावलं बाबा आणि दिलं एकदा सोडून आणि नंतर आपलं काही करायचं नाही, तर त्याने ते अद्रक येत नाही आणि ते उत्पादन आपलं वाढत नाही आणि आपलं त्याच्यामध्ये काहीच फायदा होत नाही.
हां, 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 बर,
याची सायकल 25-25 दिवसाची सायकल असते बॅक्टेरियाची लाईफ जमिनीमध्ये.
हां, हां.
परत आपल्याला नंतर आपल्याला केमिकल काही द्यायचं नाही आहे, त्यामुळं काय होईल माहिती आहे का, आपल्याला सल्फर द्यायचं नाही आहे, ब्ल्यू कॉपर द्यायचं नाही आहे, ज्यामुळं आपल्या समजा उपयुक्त जीवाणूंना आणि बुरशांना ज्याच्यापासून हानी पोहोचेल अशी काही आपल्याला तिथं ती कृती करायची नाही, केमिकल द्यायचं नाही.
केमिकल द्यायचं नाही.
बाकीचं आपण 1440 असेल, 222 असेल, तुम्हाला ग्रोथसाठी फुटेसाठी आपण हे तिथं देऊ शकतो, त्याला खतं देऊ शकतो, काही अडचण नाही.
हं. खतं देऊ शकता, बाकी केमिकल देऊ नका.
केमिकल दिलं नाही पाहिजे 25 दिवस.
हं, हं,
आणि काय होतं मग ते आपण आता 25 दिवस आपण आता ग्रोथसाठी समजा काम केलं, आपल्या काही 2-3 फवारण्या झाल्या, त्याच्यानंतर काही ब्रांचेसाठी काम केलं, तर मग आता आपलं काय होतं माहिती का, आपल्या परत दिलेल्या ज्या जीवाणू आहे, ज्या उपयुक्त बुरशी आहे, ते काय होतात संपुष्टात येतात, त्याचा काउंट काय होतो कमी होऊन जातो.
हं, हं, हं. कमी होतो. हं.
त्याच्यानंतर मग काय करायचं आपल्याला परत परत आपल्याला रासायनिक डोस करून घ्यायचा आहे परत.
खतं कधी द्यायची, किती प्रमाणात द्यायची ते द्या सांगा, आणि त्यानंतर मग केमिकलची ड्रेंचिंग करायची असेल ती कधी करायची ती सांगा, असं वेगवेगळं सांगा.
आपण बेसिकला जीवाणू झाले आपले सगळे, त्याच्यानंतर 10 दिवसानंतर आपला गॅप द्यायचा आहे परत आपले जीवाणू झाल्याच्या नंतर.
हं, हं, हां,
त्याच्यानंतर मग प्रति एकर आपला 2.5 किलो 1448 द्यायचं आहे, त्यासोबत आपण एखादा मायक्रोन्यूट्रन देऊ शकता. त्यानंतर आपण एखादा परत ट्रेस एलिमेंट पण सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो.
हां, हां,
परत एखादे समजा आपण ग्रोथ प्रमोटर सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो.
हां, हं.
हे आपल्याला असं सायकल ही 20 दिवस चालवायची आहे.
पण किती द्यायची खतं ती प्रमाण?
2.5 किलो 2.5 किलोच्या वरती आवश्यकताच नाही आहे, कारण ड्रिपनं द्यायचं आहे पूर्ण ते.
बरं, ड्रिपने द्यायचे. बरं बरं.
त्यामुळं काय होतं, आपण ड्रिपनं दिल्याच्यानंतर पूर्ण आपलं न्यूट्रिशन पिकाला जेवढी गरज आहे तेवढं पूर्ण ते भेटतं.
हं, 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 बरं.
त्याच्यानंतर आपल्याला आपलं झालं आता जीवाणू झालं, त्याच्यानंतर झालं आपलं फर्टिगेशन 20 दिवस.
हां,
आता फर्टिगेशन म्हणलं कसं आलं, शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न चालू आहे आपला, ते सगळं आलं आपलं काय द्यायचं आहे ते गोष्टी 20 दिवस.
हां. 20 दिवस पुढचे. हं,
त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पुन्हा, आता आपण जीवाणू दिले होते पहिले, त्याच्यानंतर परत आपण फर्टिगेशन केलं आता परत, त्याच्यानंतर आपल्याला परत जीवाणू करणं आहे.
हं, हं, हं,
तर त्याच्यानंतर आपण त्याची सायकल असते पहिले आपले 20 दिवस जीवाणू, त्याच्यानंतर परत 20 दिवस आपलं 10 दिवस गॅप झाला, त्याच्यानंतर परत आपले 20 दिवस आपलं फर्टिगेशन, त्याच्यानंतर फर्टिगेशन संपलं की लगेच लगेच आपल्याला ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये 40% पोटॅश, 40% फॉस्फरस आणि 25% मॅट्रिक्स हे दोन्हीचे कॉम्बिनेशन देऊन घ्यायचं आहे.
हं. मध्ये गॅप दिला 10 दिवस. हां, हां, हं. मॅट्रिक्स म्हणजे काय?
25% मेटलॅक्झिल.
मेटॅलॅक्झिल.
हो, बुरशीनाशक हे देऊन घ्यायचं आहे.
हा, म्हणजे बुरशीनाशक आहे. हां.
त्याच्यानंतर ते झाल्याच्यानंतर परत आपल्याला मुळीसाठी आपल्याला परत आपण पोटॅशियम देऊ शकतो त्याच्यानंतर पिकावरती आपला ट्रेस येऊ नये म्हणून.
बर. हां.
आणि काय होतं, हे कंदकूच, सड, मुळकूच हे लागू नये म्हणून यासाठीच आपण हे सांगण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांना.
हां. हां.
ॲक्टिव्ह फॉर्म मधला पोटॅश आणि फॉस्फरस आणि मॅटेरियल लागेल 25% जरी सोडलं त्यानं काय होतं की जे नायट्रोजन आपलं पाण्यातून हवेतून जे अतिरिक्त पिकांना होतं आणि त्यामुळे काय होतं ते पीक लसलसीत होतं आणि त्यामुळे आपलं काय होतं माहिती का, सडचे प्रॉब्लेम जास्त येतात.
मेटॅलॅक्झिल. हां. हं. हं. हां. बर. बर.
ते नायट्रोजन दाबण्यासाठी ते ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये पोटॅश आणि फॉस्फरस.
हं. हं.
आता लोकांची काय समज बाबा की पोटॅश फॉस्फरस दिल्यानंतर आपली सड आणखीन वाढेल.
हं. हां, हां.
काय होतं मग झाडाची इम्युनिटी पॉवर वाढवणं तिथं आणखीन ते गरजेचं आहे.
बर. हं.
मेटलॅक्झिलमुळे 5%मुळे आपलं पीक ट्रेसवर येऊ नये म्हणून ते जर आपण जर कॉम्बिनेशन जर योग्य जर केलं तर त्यामुळे काय होतं आपल्याला फुटवाही चांगला भेटतो, आपलं पीकसुद्धा ट्रेसवरती येत नाही आणि आपल्याला कंदकुजवर सुद्धा चांगल्या प्रकारे मात करता येते.
हं. हं. हां. हां. हं. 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 बर.
मग ते झाल्याच्या नंतर आपल्याला परत 10 दिवस गॅप द्यायचा आहे. परत 10 दिवस झाल्याच्या नंतर परत आपल्याला ट्रायको आणि PSB द्यायचा आहे नुसता.
बर.
मग त्याच्यानंतर आपल्या अजून बॅक्टेरियाची गरज नाही.
हं. हं.
दुसऱ्या महिन्या शेड्यूल सांगतोय मी आता.
हं. हं.
त्याच्यामध्ये आपल्याला ट्रायको आणि PSB देऊन घ्यायचं आहे.
हं.
त्याच्यानंतर परत 2 दिवसानंतर आपल्याला बॅसिलस सुडो देऊन घ्यायचं आहे.
हं.
त्याच्यानंतर आपल्याला व्हर्टिसिलियम बीवर आपण पहिल्या महिन्यात झालं, त्याच्यानंतर आपल्याला 6 महिने द्यायची ती गरज नाही.
हं.
त्याच्यानंतर आपल्याला फक्त काय द्यायचं आहे, पॅसोमायसिस. पॅसोमायसिससुद्धा आपल्याला प्रति महिन्याला नेमेटोडसाठी 25-25 दिवसाच्या अंतराने देणे गरजेचं आहे.
गरजेचं. हं.
त्यामुळं आपल्याला नेमेटोडवरती चांगलं हे करता येतं.
हं. हं.
त्याच्यानंतर परत आपल्याला ते झाल्याच्यानंतर परत आपल्याला 10 दिवस गॅप देऊन द्यायचं आहे पूर्ण बॅक्टेरिया झाल्याच्यानंतर.
हं. हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर परत आपल्याला आपण फर्टिगेशन करू शकतो, ट्रेस एलिमेंट वापरू शकतो.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर काय शेतकऱ्यांना देता येईल, लक्षपूर्वक हा व्हिडिओ आहे का. सल्फर आणि ब्ल्यू कॉपर हे दोन वस्तू समजा आपल्या बॅक्टेरियासाठी घातक आहे.
हं. ते मारतात त्याला.
हो.
किती दिवस होतात ही सायकल?
ह्या अशी सायकल आपली 6 महिने चालते. आता 6 महिने प्लॉटला झालेले सगळे आपल्या इथले पूर्ण.
6 महिने. आता द्यायची गरज नाही.
आज इथून पुढे किती द्यायची आवश्यकता नाही. इथून पुढे आपल्याला फक्त आता पोटॅशयुक्त आणि फॉस्फरसयुक्त हीच खत द्यायचे.
बर, बर. दुसरं एक मला सांगायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, काय होतं, आपण आता बॅक्टेरिया देऊन घेतो, त्याच्यानंतर परत परत फर्टिगेशन करतो. मग काय होतं माहिती का, आपलं जे जीवाणू दिलेलं असतं आपण का ज्या बुरशी दिलेलं असतात तिचे काय होते, सायकल तोडून जाते. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ज्या आपल्या जमिनीत हानिकारक हानिकारक जे बुरशी तयार झालेल्या आहे त्या मारून टाकण्यासाठी तुम्हाला 35% मेटलॅक्झिल आणि त्याच्यात ट्रेस त्या पिकावरती येऊ नये म्हणून आणि मुळकुजला सुद्धा चांगलं काम करतं बरं का हे.
हं.
40% पोटॅश आणि 40% फॉस्फरस आणि 40% पोटॅश असलेलं कोणतं प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता.
हां, कुठलं प्रॉडक्ट? हं.
त्यामुळे काय होतं, पांढरी मुळीची वाढ चांगली होते, स्टंप जाडीला चांगली मदत होते, फुटवाही चांगला निघतो आणि पिकावरचा स्ट्रेसही कमी होतो.
हं. हं.
आणि काय होतं, फर्टिगेशन करत असताना काय होतं, जो आपला दिलेला बॅक्टेरियाचा जो काउंट आहे जो कमी होतो, तो काउंट झाल्याच्यानंतर काय होतं माहिती आहे का, आपल्या बुरशा ज्या जमिनीत वाढतात त्या बुरशा आपल्याला काय करायच्या, परत मारून टाकायच्या पूर्ण.
हं. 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 हं.
मग त्याच्यामुळं हा हानिकारक बुरशा पूर्ण पूर्ण मारून टाकायच्या आणि परत नंतर परत पुन्हा आपल्या बॅक्टेरिया आपल्या उपयुक्त परत परत द्यायच्या आहे, वाढवायच्या परत.
हानिकारक बुरशी. हं. हां, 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 हां.
अशी ती सायकल आहे आणि ही सायकल आपल्याला परत प्रति महिन्याला करायची आहे.
हां.
असं आपण हे 6 महिने करू शकतो.
आता हे तुमचे अद्रक 6 महिन्यापासून काढायला सुरू होते.
हो हो
6 महिन्याला काढली तर थोडी वजनदार भरते का, त्यात पाणी जास्त असतं. 8 महिन्यांनी काढली तर उत्पादन कमी येतं.
हो हो
साधारणतः 8 महिन्याला तुम्ही अद्रक काढली.
हो.
तुमच्या गावामध्ये किती काढतात लोक एकरी आता?
जवळपास समजा 150 क्विंटलपासून तर 240 क्विंटलपर्यंत आवरेज काढतो. जसा शेतकरी त्याची मेहनत आहे, जसं त्याचा तो खर्च करू शकतो, त्याचे कंपोस्ट वापरायची वापरू शकतो, बाकीचं इथं फर्टिगेशन करू शकतो.
हां. हं. हं. हं.
आता हे सर अद्रक पीक कसं माहिती आहे, खालडे पीक आहे म्हशीसारखं.
हां.
ह्या पिकाला काय जेवढं खाऊ घातलं तेवढं पीक तर आपल्याला ते देणार आणि खाऊ घालून उपयोग नाही, ते पूर्ण आपटेक आपल्या जमिनीतून ते पिकाला झालं पाहिजे.
हं. बरं. हं. हं. बरोबर.
तर आम्ही 150 पासून तर 240 पर्यंत आवरेज काढलेले आहे आणि यावर्षी पण 200 पर्यंत म्हणजे भरपूर प्लॉट निघणार आहे.
बरोबर. आणि तुम्ही जे शेतकऱ्याला मार्गदर्शन करताय या बाबतीत, ते कुठले कुठले शेतकरी येतात आणि काय विचारतात तुम्हाला ते?
हो,
हां.
मला ते कॉल करतात आणि मग मी त्यांना ते आता मी जसं व्हिडिओमध्ये सांगतोय, शेतकऱ्यांना मार्गदर्शन सांगतोय देतोय, मी हे सांगण्याचा त्यांना प्रयत्न करतो.
हां. हां. हां.
आता जे शेतकरी 100 पर्यंत उत्पन्न घेत होते त्या शेतकऱ्याला आपण 200-200 क्विंटलपर्यंत उत्पन्न काढून दिले.
बरोबर. हं. हं.
आणि त्याचं एक कारण सांगतो, आपण जे प्लॉट केलेले आहेत सगळे 3 वर्षापासून करतोय, त्या प्लॉटमध्ये जवळपास 500, 700, 1000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना एक्स्ट्रा भाव भेटला.
हं. कसं काय?
मालाची क्वालिटी असेल, त्या मालाची कांडी असेल, ते पंजा असेल, कारण पंजा माल सर एक नंबर चालतो सध्या.
हं. बरं.